दादा, दोन दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये ही बातमी जी आहे ती प्रदर्शित झालेली. कोविड काळातील जे साहित्य आहे, उपकरणं आहेत ती धुळखात पडलेत. ॲम्ब्युलन्सचा देखील समावेश आहे यामध्ये. आपण आता दाखवली
मला असं वाटतं की फक्त ॲम्ब्युलन्स नाही आहे, ते तर मी पाहिल्या त्या बाईक ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त हा प्रचंड मोठा सामान जर तुम्ही पाहिलात तर हजारो बेड, हजारो व्हेंटिलेटर्स, त्याच्यानंतर गाद्या, पी पी किट्स, खूप मोठ्या प्रमाणात सामान इथे पडू नये. आणि मला असं वाटतं की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर सामान पडून असेल तर तुम्ही याचं करणार काय? त्या व्हेंटिलेटरचा उपयोग काय? आज आज आम्ही कळवा हॉस्पिटलला गेलो तर आम्हाला व्हेंटिलेटर बेड मिळत नाही आहे. जर आपल्याकडे एवढे व्हेंटिलेटर्स आहेत तर मग व्हेंटिलेटर बेड का नाही अवेलेबल होत आहेत? महानगरपालिका, मी मागच्याच वेळेला मागणी केली होती की तुम्ही पार्किंग प्लाझाला हॉस्पिटल, कळवा हॉस्पिटलचं पार्ट टू हेच चालू करा, पण ते केलं जात नाही. आपल्याकडे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे, पण मला वाटतं की के कोविडच्या काळामध्ये हजारो को कोटीचे टेंडर घेतले गेले, आवश्यक नसतानाही सामान घेतलं घेतलं गेलं आणि आज ते सामान सगळं सडत पडलेलं आहे. त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आज पाच वर्ष झाली कोविड संपून, चार वर्ष झाली या कोविडला, बरं, पण कुठल्याही प्रकारचं या सामानाकडे लक्ष दिलं जात नाही आहे. हे सामान काय करणार आहात तुम्ही हे आम्हाला एकदा कळलं तर पाहिजे की असंच सडत राहणार आहे. जर सडत ठेवणार असाल तर कुठल्या तरी गरीब ग्रामीण भागामधल्या हॉस्पिटलना द्या, तिथल्या लोकांना त्याचा उपयोग होईल. किंवा तसं जर करायचं नसेल तर ठाणे महानगरपालिकेचे छोटे छोटे जे हॉस्पिटल आहेत किंवा कळवा हॉस्पिटलला जर तुम्ही आज गेला तर अनेक अनेक सा तिथल्या गाद्या लोकं वापरू शकत नाहीत, अशा वाईट कंडिशनमध्ये आहेत. आमच्याकडे व्हेंटिलेटर नाही आहे, आमच्याकडे हे नाही, अशा अनेक वेळेला आम्ही तिथं जातो त्यावेळेला सांगता सांगितलं जातं आम्हाला. मग आज का नाही तुम्ही या सगळ्या गोष्टी करत आहात? मग यातलं का नाही सामान तुम्ही सगळं वापरतात? मला वाटतं तुम्ही जर यातलं सामान वापरलं तर बऱ्यापैकी सगळ्या अडचणी दूर होतील.
करोडो रुपयांचं दादा हे साहित्य आहे.
करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचारातनं विकत घेतलेलं सामान, शंभर रुपयाची वस्तू तीनशे रुपयाला विकत घेतली, शंभर रुपयाची वस्तू इथे सडते, दोनशे रुपये त्यांच्या घरी गेले. राजकीय नेते, अधिकारी यांच्या घरी ऑलरेडी गेलेले आहेत. आता उरलेल्या गोष्टी सडत पडतात, त्यांना काय घेणं देणं नाही आहे. मला आमची भूमिका आहे की या सामानाची एक तुम्ही विल्हेवाट लावा, आवश्यक असलेल्या ठिकाणी हे सामान पोचवा, त्या ventilator Kalwa hospital ventilator bed वाढवा.
मनसेची आता काय भूमिका असणार?
आपल्या कळवा हॉस्पिटल व्यतिरिक्त इतर सब जे हॉस्पिटल्स आहेत छोटे छोटे ठाणे महानगरपालिके, तिथले जी वाईट अवस्थेत असलेले जे सामान आहे ते काढून यातलं नवीन सामान तिथे पाठवा आणि ठाणेकरांना योग्य ती सुविधा उपलब्ध करून द्या. ही आमची मागणी आहे आणि ती आम्ही पूर्ण करून राहू,
चार वर्ष प्रशासनाला जाग आलेली नाहीये, आता येईल का? किंवा मनसे कशी?
कारण यातून फायदा काही नाही आहे. जो फायदा घ्यायचा होता तो खाऊन झाला कोविडच्या काळामध्ये. आत्ता जे काही कळतं ना की एवढ्या दशलक्ष कोटींचं ऑडिट होत नाही आणि होत नाही, हेच आहेत ते पापं सगळी, हीच केलेली ती पापं आहेत आणि काय घेणं देणं नाही आहे त्यांना, कारण ह्यातनं आता त्यांना काही मिळणार नाही. आता हे भंगार आहे त्यांच्यासाठी. खाली आम्ही पी पी किट पाहिले, अहो न्या ना कळवा हॉस्पिटलला द्या, तिथे वापरले जातील, पण इथे सडत काय ठेवले ते पी पी किट? मी तुम्हाला आता खाली माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो, अतिशय भयानक आहेत. चला आपण पाहूया.